सह्याद्रीत एक असा किल्ला होता जो दिसतोही अवघड आणि चढायलाही अवघड. स्थानिक लोक ज्याला म्हणतात काठींगड, म्हणजे कठीण किल्ला. हा म्हणजे तुंग किल्ला. तुंग किल्ला बांधला गेला सोळाशे पूर्वी आदिलशाही राजवंशाच्या कारकिर्दीत. तो होता एक अत्यंत महत्त्वाचा टेहळणी बुरुज, मावळ प्रदेशातील हालचालींवर नजर ठेवण्यासाठी आणि पुण्याकडे जाणाऱ्या रस्त्याचे रक्षण करण्यासाठी. नंतर स्वराज्य स्थापनेच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला आणि तेव्हा तो स्वराज्याच्या रक्षण साखळीचा एक भक्कम दुवा बनला. तुंग किल्ला म्हटलं की पहिल्यांदा आठवतं ती म्हणजे कठीण चढाई. हा ट्रेक साधा नाही. उंच खडक, तीव्र चढण आणि उभट कडा. प्रत्येक पाऊल सांगत असतं, हे सोपं नाही. पण एकदा शिखरावर पोहोचलात तर मिळतात विहंगम दृश्ये. पवना तलाव, लोहगड, विसापूर, तिकोना आणि आजूबाजूच्या सह्याद्रींची रांग, ज्यामुळे सगळा थकवा एक क्षणात गायब होतो. किल्ल्याच्या माथ्यावर आहे तुंगी देवीचे प्राचीन मंदिर आणि दुसरे एक छोटे गणपती मंदिर. याशिवाय आजही टिकून आहेत पाण्याच्या टाक्या आणि जुन्या वास्तूंचे अवशेष, जे इतिहासाची साक्ष देतात. हा किल्ला पवना तलावाजवळ लोणावळ्याच्या परिसरात तुंगवाडी गावातून चढता येतो. एक हजार पंच्याहत्तर मीटर उंचीचा हा किल्ला पावसाळ्यात हिरवागार आणि सुंदर दिसतो, पण ओल्या कड्यांमुळे तेव्हा ट्रेक अजून धोकादायक ठरू शकतो. हिवाळा हा ट्रेकसाठी उत्तम काळ मानला जातो. तुंग किल्ला एक छोटा किल्ला, पण सह्याद्रीचा सर्वात उंच, उभा आणि दमदार अनुभव देणारा. इतिहास, साहस आणि निसर्ग यांचा परिपूर्ण संगम. कधीही विसरू न शकणारा काठींगडाचा रोमांच. आणि अधिक माहितीसाठी Fkt Minutebharला subscribe करा.